नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज बापदेव घाटावरती. हे बघा, इकडे माझ्या पाठीमागं आहे आपला सासवड जेजुरी रोड आहे आणि आपण आता हे जे पाठीमागं आहे ना, हे मंदिरावर जाणार आहोत. आपला शंकर महाराजाचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय. हे बघा, आपल्या मित्रांचा फोटोशूट चालू आहे इथं. हे बघा, आपले झाडे पाटील आहेत. पाटील, इकडे बघा एकदा पाटील. हे बघा, झाडे पाटील आहेत. आपण या मंदिरावर जाणार आहोत. चला जाऊ मित्रांनो. चला पाटील, मंदिरावर चला. पाटील, चला लवकर लवकर. डीएम चल. हे बघा, आपले पाटील पण चढत आहेत. <laughs> डीएम, इकडे बघ. खूप साऱ्या अशा पायऱ्या आहेत मित्रांनो. चला वर जाऊन बघू. डीएम आलेला आहे. पाटील खूप लांब आहेत आणखी. पाटील चला. हे बघा, इकडे गेले आहेत मित्र फोटो काढायला. चला रे, आल्यानंतर काढू. पाटील. हे बघा, डीएम आपला फोटो घेत आहे. चला आपण मंदिरात पाया पडून येऊ. येतील नंतर थोड्या वेळात. काशी विश्वेश्वर देवस्थान, आस्करवाडी. छान प्रकारे दर्शन झालं आहे मित्रांनो. वरती महाराज होते एक, ते म्हणले इथं कॅमेरा वगैरे फोटो काढणं अलाउड नाही, त्याच्यामुळे जास्त काय फोटो काढले नाहीत मंदिरामध्ये. आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, ते दाखवतो मी तुम्हाला. ओम नमः शिवाय. मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागच्या बॅक साईडला आहेत आपण. हे बघा पाठीमागचा बॅकचा नजारा. सुंदर असा व्ह्यू आहे मागं. खूप मस्त वाटत आहे मित्रांनो, एकदम असं वरती आल्यानंतर. हे बघा, हे बॅक साईडचा नजारा मित्रांनो, पाठीमागचा. मला माहित नाही मित्रांनो एवढं क्लिअर येईल नाही येईल. आपल्यापाशी काय फोन नाही आहे, साधा फोन आहे. <laughs> जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो मी. थोडा थोडासा पाऊस पण चालू झालेला आहे मित्रांनो, एकदम असा नॉर्मलमध्ये. ओम नमः शिवाय.
खूप मस्त वातावरण आहे आणि आपण असं एकदम असं वरती तर पाऊस वगैरे चालू झालेला आहे. बघा तुम्ही मित्रांनो, आता खूप जोरदार पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो, वारं वगैरे सुटलेलं आहे. तर चला आपण आजच्यासाठी एवढंच, आपण खाली जात आहोत. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट वगैरे करा. ओम नमः शिवाय. चला भेटू उद्या. मंदिराच्या खाली आलेलो आहेत मित्रांनो. ही बघा, आम्हाला अशा प्रकारे एक गोष्ट दिसलेली आहे. ही बघा आमचे झाडे पाटील कशा, ही आपली गोलमाल मधली मोटरसायकल दिसायची मला ती कुटी. डीएम बस तू, डीएम बस, व्हिडिओ काढलो. डीएम बस, डीएम बस, चल <laughs> जाऊ द्या पाटील नीट घाटातून खाली. <laughs>